माढा विधानसभा मतदारसंघातून आमदार बबन शिंदे यांनी माघार घेत आपला मुलगा रणजित शिंदे यांना संधी देण्याचं आवाहन केल्याने अनेक तर्कवितर्क लढविले जात आहेत.
लोकसभेला राजकारणाच्या केंद्रस्थानी असलेल्या माढा मतदारसंघातून अजित पवारांसोबत गेलेले आमदार बबन शिंदे यांनी विधानसभेच्या निवडणुकीतून माघार जाहीर केली आहे. बबन शिंदे यांनी आपण यंदाची निवडणूक लढवणार नसल्याचं सांगत आपल्या मुलाला पुढं केलंय. मला तुम्ही सहा वेळा आमदार केलं, आता माझ्याऐवजी मुलाला रणजित शिंदेंना संधी द्या, असं आवाहन शिंदे यांनी केलंय.
पण सगळ्यांनी भैयाला एक संधी द्या. पाच वर्ष बघा, आता येणारी सगळी नवी आहे, जुनं कोण नाही. आता रिंगणात येणारी जी आहे ती ती सगळी नवी आहे. आणि या नव्यामध्ये भैयाला फक्त एक संधी द्या.
माढा मतदारसंघात शरद पवारांचं वर्चस्व आहे, तरीही बबन शिंदे यांनी अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं होतं. लोकसभा निवडणुकीत भाजपचे खासदार पडल्यानंतर बबन शिंदे यांनी पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत येण्याच्या हालचाली सुरू केल्या होत्या. यासाठी ते वारंवार शरद पवारांची भेट घेत आहेत. आता शिंदे कोणत्या पक्षाकडून तिकीट मिळवतात अशी चर्चा सुरू असताना त्यांनी आपल्या मुलाला उमेदवार करणार असल्याचं जाहीर केलं आहे.